मित्रांनो, आज आमच्या आईची अविधवा नवमी होती. ही पितृपक्षात नवव्या दिवशी केली जाते. सांगा, मला तरी याच्याबद्दल जास्त काही माहिती नव्हते, परंतु वडीलधाऱ्या माणसांनी सांगितले की अनवमी तुम्ही करा, म्हणून आम्ही सगळेजण दुगाडला गेलो होतो. दुगाडला गेल्यानंतर गावी जाऊन हे बघा, अशा प्रकारचे चार नैवेद्य काढले. एक गाईला, एक कावळ्याला, एक आईच्या फोटोसमोर आणि एक देवाला. अशा प्रकारे चार नैवेद्य तयार. तेव्हा नंतर मग आईच्या फोटोसमोर ही ओटी भरली होती. ही ओटी नंतर ही सुवासिनीला देण्यात येते. त्याच्यानंतर मग आम्ही काव घास काढला. तो काव घास आम्ही घराच्या पत्र्यावरती ठेवला, परंतु इथे भर भरपूर वेळ झाला, काही कावळा आला नाही. मग आम्ही घराच्या मागच्या बाजूला पत्र्यावर ठेवला. तिथे तिथेही कावळा येईना, म्हणून मग आम्ही पाण्या टाकीच्या वर आणि लगेच कावळा आला. हे कावळ्याने काव घास घेतल्यानंतर कावळ्याने काव घास घेतल्या आणि आम्ही सगळेजण जेवायला बसलो. मग पाहू शकता, याच्याबद्दल जर तुम्हाला जर काही जास्त माहिती असेल तर कमेंट करून सांगा.